लोणी येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. वनविभागाच्या हलगर्जीपणामुळे एका नऊ वर्षाच्या मुलाला आपला प्राण गमवावा लागलाय. नऊ वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला करत ठार केले. या घटनेमुळे लोणी परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. राहाता तालुक्यातील लोणी येथे बिबट्याच्या हल्ल्यात नऊ वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना प्रवरा हॉस्पिटल समोरील गोसावी वस्ती येथे घडली. अथर्व प्रवीण लहामगे असे बिबट्याच्या हल्ल्यात मृत झालेल्या बालकाचे नाव आहे. ही घटना काल सायंकाळी अंदाजे सहा वाजेच्या सुमारास घडली. या परिसरात अनेक दिवसापासून बिबट्याचा मुक्त संचार होता. यामुळे परिसरातील नागरिकांनी वनविभागाला वेळोवेळी पूर्वसूचना देऊनही वनविभागाकडून कोणतीही उपाययोजना केल्या नाही, अशी चर्चा परिसरात सुरू आहे. बिबट्याला वेळीच जेरबंद केले असते तर ही घटना टळली असती. घटनेनंतर वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात आला आहे व लवकरात लवकर बिबट्याला पकडण्यात येईल अशी माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली.
अ, काल संध्याकाळी जी लोणीमध्ये घटना घडली, चिरंजीव अथर्व लहामगे अ, याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. अ, त्या संदर्भामध्ये अ, सदर फॉरेस्ट डिपार्टमेंटनी यापूर्वीही इथं बिबट्याच्या वारंवार तक्रारी आल्या होत्या. त्यानुसार अ, दोन ते तीन पिंजरे लावलेले होते. आज त्या झालेली घटना घडल्यानंतर अ, काल पेट्रोलिंग रात्रभर झाली असून आणखी तीन पिंजरे इथं लावण्याची प्रयोजन करण्यात येत आहे. तसंच अ, पुढील रेस्क्यू ऑपरेशनसाठी, सर्च ऑपरेशनसाठी पुण्यावरून एक टीम बोलवण्यात येणार आहे. अ, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या सदर संगमनेरची टीम, अ, राहुरीची टीम आणि कोपरगावची टीम सध्या ग्राउंडवर पेट्रोलिंग करून अ, बिबट्याला शोधण्यात प्रयत्न करत आहे. आपल्याला जे लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करण्यात येईल, जेणेकरून भविष्यात होणारा आणखी काही त्रास होतो कमी करायचा प्रयत्न करण्यात येईल. अ, सदर मुलगा मिसिंग सहा साडेसहाच्या दरम्यान होता. तर त्या संदर्भात अ, शोधाशोध स्थानिक अ, पातळीवर केला असता अ, दहाच्या आसपास अ, मुलाची डेड बॉडी अ, मक्याच्या शेतामध्ये गोसावी वस्ती इथे सापडली.
काल जी घटना झाली.
आता विषय असा आहे की अ, जे लेपर्ड attack आहे किंवा बिबट्याचा attack आहे, एक नैसर्गिक ॲक्सिडेंट समजला जातो, कारण आपण त्याला त्याच्या फिरण्यावर, त्याच्या वावरावर ब आपण बंधनं आणू शकत नाही. जेवढं आम्ही प्रयत्न करू शकतो की पिंजरे लावणं म्हणा किंवा अवेअरनेस पसरवणं म्हणा, ते आमच्या स्तरावर प्रयत्न केलेले आहेत आणि आणखी जेवढे जास्त प्रयत्न करता येतील हा प्र जो त्रास आहे तो कमी करण्यासाठी ते आमच्या स्तरावर नक्की करू.
या घटनेमुळे लोणी परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, लोणी.